भराडी ट्रेडर्स, परब किराणा आणि जनरल स्टोअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारचा किराणा माल व जनरल स्टोअरचं सामान योग्य दरात मिळेल. आमचा पत्ता: लक्ष्मीवाडी रोड, वक्रतुंड संकुलच्या समोर, Kudal. प्रोप्रायटर निवृत्ती दिलीप परब. संपर्क 9422081539 किंवा 8550934151.
पेट्रोल डिझेलचे नवीन दर जाहीर करण्यात आले. त्यातच महाराष्ट्रातील पेट्रोल डिझेल महाग झाले असल्याचे दिसून आले. पेट्रोल आणि डिझेलच्या दरात सातत्याने चढ उतार होताना दिसून येत आहे. केंद्र सरकारकडून मिळालेल्या माहितीनुसार नवीन वर्षात पेट्रोल आणि डिझेलच्या दरात घट होणार आहे. मात्र यामध्ये अद्याप कोणताही बदल झालेला नाही. त्यातच आज पेट्रोलचे नवीन दर जाहीर झाले असून यामध्ये गुजरातमध्ये पेट्रोलच्या दरात घट झाली आहे, तर महाराष्ट्रातील पेट्रोल डिझेल महाग झाले असल्याचे दिसून आले. दरम्यान निवडणुकीपूर्वी इंधनाच्या किमतीवर मोठा निर्णय होण्याची शक्यता आहे. त्यातच आज महाराष्ट्रातील पेट्रोल आणि डिझेल 52 पैशांनी महागले. मात्र पेट्रोल आणि डिझेल नेमके कोणामुळे महागले, तसेच पेट्रोल आणि डिझेलवर केंद्र सरकार किती कर लावते याबाबत अनेकांना जाणून घ्यायचे. मुंबईत पेट्रोल 106 रुपये 31 पैसे तर डिझेल 92 रुपये 76 पैसे असा प्रति लिटर दर आहे. तर पुण्यात पेट्रोल 105 रुपये 96 पैसे तर डिझेल 92 रुपये 48 पैसे असा प्रति लिटर दर आहे. तर ठाणे जिल्ह्यात पेट्रोल 105 रुपये 38 पैसे आणि डिझेल 94 रुपये 34 पैसे असा प्रति लिटर दर आहे. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.